नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे किंवा काही जिल्ह्यातील कापसाचे भाव बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आलेली 103 क्विंटलची, किमान दर आहे 7200 रुपये, कमाल दर आहे 7880 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7540 रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 620 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7320 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती मानवत जात आहे लोकल, आवक आलेली 2550 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7810 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7750 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 612 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7850 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा जात आहे लोकल, आवक आलेली 847 क्विंटलची, किमान दर आहे 6200 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.